हाय हॅलो नमस्कार. तर इथे मला अचानक स्वराच्या पप्पांनी फोन केला आणि स्वराही घरी होती, कारण ती गॅदरिंगच्या डान्समध्ये आहे, तर ती पडली होती, तर ज्या ढोपराला लागलं होतं तर दुखत होतं म्हणून ती गेली नव्हती, तिला चालवणं होत नव्हतं. मग ती म्हटली मम्मी मी नाही आता गॅदरिंगमध्ये भाग घेणार आहे, कारण ती खूप जोराची पडली होती आणि पाय असं दुडमडलं होतं, त्यामुळे तिला लागलं होतं. तर चला म्हटले नको घेऊस. तर आज तिचे पप्पा जाणार आहेत शाळेत सांगायला की गॅदरिंगमध्ये भाग नाही घेत आहे ती. बाकी कसं आहे ना, मुलाच्या मनावरती असतं, तिला घ्यायचं असलं आम्ही कधी नाही म्हणत नाही, पण तिला ह्या वर्षी नाहीच म्हणते, मी नाही घेणार आहे गॅदरिंगमध्ये भाग. मुलं खूप धक्काबुक्की करतात आणि देतात ढकलून. म्हटले चला ठीक आहे. आणि इथे पप्पांनी ज्या फोन करून सांगितले की आज पाणीपुरी बनव, मग त्याचाच बेत चालू होता. इथे मटार आणि बटाटा एकत्र शिजायला लावून घेतला कुकरला. आणि जे आपण घरी बनवतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते की नाही, कारण आपण मस्त असे स्वतःच्या मनाने प्रेमाने असं बनवत असतो आपल्या घरच्यांसाठी कोणती गोष्ट. आणि मला कांदा चिरला ना खूप प्रमाणात त्रास होतो कांद्याचा, तर इथे नाक जाम झालं होतं माझं कांद्याने, डोळे वगैरे तोंड धुवून आली तरी पण मला त्रास झाला होता, कारण व्हिडिओ करायच्या आधीच मी कांदा चिरला होता. खूप मला प्रचंड कांद्याचा त्रास होतो, तरी पण कांदा चिरला, सगळ्या वेगवेगळ्या भरून ठेवल्या. इथे शेव वगैरे आणि पुऱ्या वगैरे काढून ठेवल्या. तर शिवांश पण नंतर आला की पाणीपुरी बनवते का, मला पण पाहिजे. आणि त्याला आता समजायला लागले पाणीपुरी म्हणजे काय, तो पण खूप प्रचंड आवडीने खातो. मग हे पुऱ्या विकतच्या आणतो आणि बाकीचा आमचा घरी बनवून घेतो आणि खूप टेस्टी आपण जे बनवतो ते खूप टेस्टी होते. आणि आपण बाहेरच्या ह्याच्यामध्ये घरी सगळी पोटभर खातो. ह्यांना तर पाणीपुरी नाही रगडा आवडतो, त्यामुळे त्यांचं त्यांनी करून घेतली होतं आणि आम्ही खात होतो पाणीपुरी. चला तर नक्की तुम्ही पण या आणि कशी वाटली ते पण सांगा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण ही आहे मुलांच्या आवडीची पाणीपुरी. त्यांना तिखट पाण्याऐवजी चिंचेचं पाणी जास्त टाकून आवडतं.